तर नौजवान तरुणाला आपण आता भेटत आहोत, तर त्याचं मत जाणून घेऊया हडपसरबद्दल की त्याचं मत काय आहे. नमस्कार मित्रा, एवढ्या सकाळी सकाळी कुठे निघतोय?
नमस्कार. जिमला चाललो होतो मी.
अच्छा, तुझं नाव काय बरं?
हां. आकाश काळे.
अच्छा आकाश, मला सांग हडपसर मधील मागच्या 5 वर्षाच्या विकास कामांबद्दल तुझं मत काय?
हां. विकास कामं भरपूर झालेली आहेत आत्ताच्या काळात. चेतनदादा तुपे जे नुकतंच नाव ऐकलेलं, त्यांनी खूप सुधारणा केलेल्या आहेत हडपसर गावामध्ये.
हां. हम्म, हम्म.
कारण आत्ता सध्या एक गुन्हेगारीचं प्रमाण खूप चालू होतं, म्हणजे खूप हे झालं होतं, तर ते त्यांनी ह्याच्यात निरीक्षणात आणून ते खूप कमी केलेलं आहे.
बरोबर. हां हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे खूप कमी, म्हणजे आता सामान्य पोरांना बाहेर पडण्याची भीती वाटत नाही आहे.
हां हां. बरं मला सांग, याचा वैयक्तिक तुला काय फायदा झाला एखाद्या अनुभवातून किंवा एखाद्या प्रसंगातून तू सांगू शकतो?
हो, माझ्या म्हणजे मला एकदा थोडी मारहाण झाली होती, तर ते मी सांगितलं होतं त्यांना, त्यांनी ते त्याचा मोबदला पण झालेलं सगळं हे केलेलं होतं.
अरे बापरे. हां <laughs> हां हां
म्हणून मी तो अनुभव मोठा होता मला, कारण मी त्यांना खूप मानतो.
हां.
चेतनदादा तुपे खूप भारी व्यक्तिमत्व आहे, नेते पण चांगले आहेत ते.
वा वा. तुला पुढच्या 5 वर्ष तुला ओके.
त्यांची त्यांची खूप मदत मला झालेली आहे. असं
हां हां. पुढच्या 5 वर्षात तुला कोणती विकास कामं अपेक्षित आहेत?
सकाळी सकाळी एक ओपन जिमची व्यवस्था पण करायला पाहिजे त्यांनी.
बरोबर. वा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे सामान्य लोकांना ज्यांच्याकडं जिमला भराय पैसे नाही आहेत मुलांना, त्यांना एक ओपन जिम ओपन करून द्यावी, हीच माझी इच्छा आहे.
बरोबर. हां. हम्म, हम्म. Thank you, thank you so much.